खरंच मला ओळखलं नाही?
हा?
अगं मी देव आहे, देव.
हो.
देव.
देव आहे?
हो.
वय भाऊ, कपाशी उपाडायला निघी जाय वय. ऊस तोडील तरी निघी जाय, बठा जाय ना तुसकस काय राय घ्या. आणि म्हणे देव आहे देव. कोणा बकल्या मिकल्या सोड.
का काय मावशी, असं कोणी उठान सुटाव देव बनाव, कोणी पण उठान सुटाव देव बनाव, ही गोकुळ नगरी कशी चालेल ग?
देख ना.
मावशी, काल आपण कुंजवानीमध्ये देव बघितले.
पाहिले.
ते देव किती सुंदर होते.
ते देव कसे होते?
आणि हा देव कसा आहे, दाढवाला बोकड्या.
देख ना, याला बा 30 रुपया बी नाही दाढी कराले.
बघ ना.
दोन्ही पेट ना सदरा घाली उन्हान म्हणे मी देव आहे देव.
हा.
एवढी नदी भरेल होती, पण अंगणी धुवेल त्यांनी खरकटाच येतो.
असं आहे का?
हात पाय पुशिलेले, डोकाला तेल लायलेले, टिया लायली ना पुढे उन्हान म्हणे मी द्या द्या. लाज बी वाटत नाही काय, एवढं मोठं तोंड करी मला दाखवा, द्या द्या द्या.
मावशी, ते देव कसे होते?
कसे होते?
काळ्या सावळ्या रंगाचे.
कावड्या कावड्या रंगाचे.
ए, काळ्या सावळ्या रंगाचे.
हा, काळ्या सावड्या रंगाचे.
विटीवरती उभे.
इटा फोड राहता.
विटीवरती उभे.
हा, विटेवर उभे.
कटेवरती हात.
कट्टेवर हात.
कटपुडा आहे नालायक.
जागा चुकाय गई ना.
असा हात ठेव मग.
हा, असा हात ठेव मग.
बेंबी हिरा.
बोंबील हिरवा.
बाजू खाते का नालायक, अक्कलीन थोडीशी.
हात लागेल ना.
बेंबी हिरा.
हा, बेंबी हिरा.
आणि डोक्यावर ग मावशी?
गवताचा भारा.
ए तेरडे, गवताचा भारा नाही अगं, मोत्याचा तुरा असलाच पाहिजे आणि शोभलाच पाहिजे.
असलाच पाहिजे आणि शोभलाच पाहिजे. शोभून गेला छत्रपती शिवाजी महाराज.
बरोबर.
ए, तुझ्या मुलींना सांग आपापले हात जोडा.
पोरी हो, हात जोडा.
जोडले?
हा भाऊ.
आता करू सुरुवात.
थांब रे भाऊ.
काय झालं ग?
तू सुरू करा नाही ना ताताई जाऊ दे भाऊ.
तिकडनं
2 नंबर करताय.
एक नंबरला काय झालं ग?
नाही तर ते नादानी ते अजून ती काही समजत नाही.
ए.
एवढस बाळ येते.
ए, माझ्या आधी हेच गर्दी करत आहे तिच्यावर. बघ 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 बघ. तो बघ, तो बघ कसा बोलतोय. ओ हो, हेच गर्दी करू राहिले तिच्यावर. ए, मी माझी ओळख सांगतो का? ऐक माझी ओळख. वसुदेव सुतम देव कंसाचारुमर्दन. वसुदेव सुतम देव कंसाचारुमर्दन. देवकी परमानंद. कृष्ण वंदे जय जगद्गुरु.
बोला पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय. ज्ञानेश्वरी बाबा की जय, साई बाबा की जय, गुलाब बाबा की जय, गजानन बाबा की जय, सरस्वती माता की जय. बोला काळ भैरवनाथ बाबा की. सूर्य उगवला प्रकाश पडला आडवा डोंगर. सूर्य उगवला प्रकाश पडला आडवा डोंगर. आडवा डोंगर त्याला माझा नमस्कार. आडवा डोंगर त्याला माझा नमस्कार. आडवा डोंगर त्याला माझा नमस्कार.
आडवा डोंगर त्याला माझा नमस्कार. आडवा डोंगर त्याला माझा नमस्कार.
दाजीबाच्या वळात गडबड, दाजीबाच्या वळात गडबड. माडीवरची मंडळी खाली, माडीवरची मंडळी खाली. आली आली ग भागाबाई, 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 आली आली ग भागाबाई. इंचू जावला.
आला, आला, आला. इंचू जावला, इंचू जावला, इंचू जावला हो.
या शेजारी बाईनं बरं नाही केलं, या रांडेनं बरं नाही केलं.
अगं ए मावशी, अगं काय केलं?
मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं.
हे काय होतं ग?
संपूर्ण ओळख सांगा, कुत्र मागे लागलं.
माझी संपूर्ण ओळख ऐक राधे, ऐक. राधिकेचा लाडका कृष्ण सखा, गवळणी जरा थांबल का, गवळणी जरा थांबल का, गवळणी जरा थांबल का, गवळणी जरा थांबल का, गवळणी जरा थांबल का.